नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संभाजी भिडे यांच्या या वक्तव्यावर अजित पवार यांचे खडेबोल. शिवाजी महाराज सर्व धर्मीय नव्हते. शिवाजी महाराज हिंदू धर्माच्या रक्षणासाठी होते. शिवाजी महाराजांवर सर्व धर्म समभाव हे चिकटवलंय, असं वक्तव्य शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या संस्थेचे संस्थापक संभाजी भिडे यांनी केलं होतं. पुढे त्यांनी असंही म्हटलं होतं की शिवाजी महाराजांसारखा अलौकिक व्यक्तीचा राजकारणासाठी उपयोग करत आहे. त्यांचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक, व्याख्याते आणि शिक्षक हे भाडोत्री आहेत. स्वतः शहाजीराजे यांनीही हा देश हिंदुत्ववादी आणि हिंदूंचं राष्ट्र करावयाचं आहे. हा शिवाजी महाराजांचा उपयोग हे सर्वजण स्वतःच्या स्वार्थासाठी कसा होईल हे बघतोय, त्यामुळे सगळा चोथा झाला असल्याचं संभाजी भिडे यांनी म्हटलंय.
महाराजांनी कधी जात, धर्म, भेदभाव अशा पद्धतीनं केलेलं नव्हतं. त्यांच्या एकंदरीत महाराजांच्या जो इतिहास लिहिला गेलेला आहे किंवा इतिहासात जे काही पानं आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समाजाची, धर्माची, पंथाची लोकांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या करता मनापासून महाराजांना साथ दिलेली इतिहासामध्ये नोंद आहे. कृपा करून महाराजांना एका समाजाचं समाजापुरतं मर्यादित करू नका. महाराज सर्वांचे होते.
दरम्यान संभाजी भिडे यांच्या या वक्तव्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य करत त्यांना खडेबोल सुनावल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती शिवाजी महाराजांना एक विशिष्ट समाजापुरतं मर्यादित करू नका, महाराजांनी कधी जात धर्म पाहिला नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय.